मॅडम काय म्हणतात?
रिक्वेस्ट आहे, हॉस्पिटल आहे.
मॅडम म्हणतात डिलिव्हरीच्या बाया कशा जात्याल, त्यांना किती त्रास होतो. काल मॅडमची गाडी अडवली, मॅडमला किती त्रास होतो. कालपासून उपाशी मराठी मराठा, आम्हाला पाणी प्यायला भेटेना. हे लोक गाडी इथं पार्किंग करायची म्हणतात, पूर्ण आहे गाडी.
दादा, माझी रिक्वेस्ट आहे एवढीच आहे, एक मिनिट, रिक्वेस्ट आहे, इथं चालत जा.
तर तुम्ही म्हणता त्रास, आमचा त्रास कोणाला सांगायचा? आमच्या बाया आल्या, तुम्ही आमचं जेवण आमचं जेवण अडवलं तुम्ही.
पार्किंगची व्यवस्था आहे. जेवण अडवलं नाही, जेवण अडवलं नाही.
काय खोटं बोलता? ठाण्याहून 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 डॉक्टर भोसले ना सगळं जेवण आणलंय.
पार्किंग तिकडं
वाशीच्या पुढं जेवण अडवलं आमचं, आमची गाडी अडवली. किती छळ करतात आमचा छळ.
काही नाहीये काही.
आणि ह्या मॅडम म्हणतात ह्यांना किती त्रास व्हायलाय, तरी पण आम- हा, काय- काय करता?
तुम्ही एवढे उभे बोल दादा, बोल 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 बोल
आणि तरी पण महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाला आवाहन करतो,
बोला. पार्किंगला रिकामी राहणार म्हणजे राहणार.
महाराष्ट्रातील हे हे आता खोटं बोलतायत, इतक्या वेळ म्हणल्या नाही त्या.
हॉस्पिटल आहे लहान मुलांना.
असो,
काही खोटं बोलत नाही दादा, इथं सामोर यायला जायला रस्ता पाहिजे.
ऐका ना, ऐका, तरी पण सगळ्या मराठा बांधवाला सांगतो, ह्यांना त्रास देऊ नका.
दोन गाड्या
आपल्याला शांततेमध्ये करायचंय. पाटलांनी सांगितलंय शांततेमध्ये सगळे.
तुम्ही आलात अशीच हुज्जत पुढच्या दोघ जण घालणार.
चला, सोडा, शांत राहायचं सगळ्यांनी.
सगळ्या गाड्या जेवणाच्या.
शांत, चला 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 चला, निघा, चला. मराठे असंच सहकार्य करणार सगळीकडे मुंबईमध्ये.
पाटील, तुम आगे बढ़ो.